आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या आदेशाने महाराष्ट्रात पावसाने घातला हा धुमाकूळ आणि या निष्क्रिय सरकारचं भोंगड पूर्ण वलं झालेलं आहे शेतकऱ्याच्या पूर्ण पिगरहिताच सर्व कार्य चालू आहे महाराष्ट्रात एवढं पावसानं धुमाकूळ घातला असताना सुद्धा निष्क्रिय सरकार पूर्ण झोपलेलं आहे आत्ता आमची एवढीच मागणी आहे संपूर्ण कर्जमाफी करावी हो ओला दुष्काळ या सरकारने निष्क्रिय सरकारने जाहीर करावा आता शेतकऱ्याची भीषण अवस्था आणि एकंदरीत सर्व जर महाराष्ट्रातली परिस्थिती बघितली तर सरकार या विषयावर उदासीन आहे ह्या निषेधार्थ आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आम्ही महाराष्ट्रात प्रथम पहिला इथं मोर्चा काढला त्या पद्धतीनं जिल्ह्यात जिल्ह्याचे आंदोलन उभारू येणाऱ्या काळात पक्षाचे संपर्क आदरणीय भानुगडे पाटील यांच्या नेतृत्वाखाली कलेक्टर ऑफिसला मोठं आंदोलन आम्ही उभारणार त्याची झलक म्हणून आज आम्ही त्या खाटाव तालुक्याच्या दुष्काळाचा भाग म्हणून आम्ही इथं ओला दुष्काळ जाहीर करावा व कर्जमाफी करावी ही मागणी घेऊन तहसीलदारांच्याकडे आलो आहे तहसील यंत्रणा इथलं प्रशासकीय यंत्रणा केवढी घाळ आहे यावरून दिसतं की आज तहसीलदार बी उपस्थित नाही शेतकऱ्यांचं म्हणणं शेतकऱ्यांची बाजू मांडण्यासाठी इथं आम्ही आलेलो आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आलेलो आहे याच्या आधुवर यांना पूर्ण कल्पना दिली आहे पण प्रशासन किती घाळ आहे आणि किती बेजबाबदार आहे हे आहे आज तहसीलदार व त्यांची कुठलीही टीम आमच्या इथे उपस्थित नाही त्याचा प्रथम आम्ही निषेध करतो